नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात. माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत, ज्या शोने 5 वर्षाचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि सातत्यपूर्ण निरंतरपणे आपण या शोमध्ये सहभागी घेत आहात आणि आपण सहभागी होऊन या शोचं जे वैभव आहे ते आपण वाढवत आहात. आपण या शोमध्ये वेगवेगळे विषय देतो, वेगवेगळे शब्द देतो, वेगवेगळ्या चित्रांवर आपण लिहिण्यासाठी आपल्या जगभरातील मराठी साहित्यिकांना आमंत्रित करतो आणि आपले जगभरातील मराठी साहित्यिक जे आहेत ते वेगवेगळ्या विषयावर आपल्या रचना पाठवत असतात. त्या रचनेमधले भाव, भावना, शब्द अक्षरशः काळजाचा ठोका चुकवतात. कधी जगण्याला उभारी देतात तर कधी जीवनाचे नवनवे अर्थ जे आहेत ते उलगडून सांगतात. आणि निश्चितच आपले सर्व श्रोते जे आहेत ते श्रोतेसुद्धा आतुरतेने आपल्या या सर्व साहित्यिक मान्यवरांचे शब्द ऐकण्यासाठी आतुर असतात. हा शो ज्याची जी संकल्पना होती ती काही तुमचे शब्द आणि काही माझे शब्द या अनुषंगानं आपण हा शो सुरू केलेला होता आणि रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर आपण सातत्यानं या शोचं सादरीकरण करत आहोत. जेव्हा मी आपले शब्द वाचतो, ते सादर करतो, तेव्हा खरं सांगायचं तर मी सुद्धा तुमच्या शब्दांसोबत जगत असतो, कारण त्यातील भावभावनाच तेवढ्या सुंदर असतात. काही काही शब्दांनी तर अगदी एक जीवनाकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा बनवून टाकतो. जेव्हा माणूस नकारात्मकतेमध्ये असतो, जेव्हा माणूस निराश असतो, उदास असतो, त्यावेळी आपले हे शब्द त्या व्यक्तीला जगण्याची एक नवी उभारी देऊन जातात. कधी प्रेम, कधी विरह, कधी निसर्ग, कधी पाने फुले आणि एवढंच नाही तर समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेचं प्रतिबिंब जे आहे ते आपल्या कवी कवयित्रींच्या या शब्दाच्या माध्यमातून उमटत असतं. चुकीच्या गोष्टीवर प्रहार करणारे शब्द असो की एखाद्या चांगल्या घडलेल्या गोष्टीवर, घटनेवर प्रतिक्रिया देणारे आपले शब्द असो, ते निश्चितच अत्यंत अभिनंदनीय आणि सुंदर असे शब्द असतात. तर आजच्या शोची सुरुवात करूया नेहमीप्रमाणेच माझ्या एका चारोळीने, म्हणजेच चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणात. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तर अगदी या माझ्या चारोळीसारखं की आपण प्रत्येकाच्या हळव्या मनाचा आज ठाव घेणार आहोत. आपण जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा आनंद घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एवढंच नाही तर काही तुमचे आणि काही माझे शब्द गुंफून आपण हा खेळ शब्दांचा हा येणाऱ्या 1.5 तासामध्ये हा शो सजवणार आहोत.
श्रोते हो, आपण आपल्या आजच्या शोसाठी विषय दिलेला होता तू मी आणि पहिला पाऊस. आपल्या सर्वांना माहीत आहे की पाऊस किती महत्त्वाचा असतो. जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा शेतकऱ्यापासून, प्राण्यांपासून, पशुपासून, मानवापासून सृष्टीपर्यंत प्रत्येक जणाचा हा जीव अगदी कासावीस होऊन जातो जेव्हा पाऊस पडत नाही. कारण पाऊस हा प्रत्येकाच्या जीवाभावाचा विषय आहे. पाऊस हा प्रत्येकाच्या जगण्याचा महत्त्वाचा असा भाग आहे. कारण पाऊस नसेल तर सर्वत्र ओसाड होऊन जातं, त्यामध्ये मनसुद्धा असतं. आणि जेव्हा पहिला पाऊस येतो तेव्हा मात्र सर्वत्र रोमॅन्टिक असं वातावरण होऊन जातं. अगदी निसर्गापासून ते प्रेमी युगुलापर्यंत, पशुपक्ष्यांपासून ते प्राण्यापर्यंत सगळीकडं चैतन्याचं, आनंदाचं, उल्हासाचं आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते बनून जातं, नाही का? सर्वत्र हिरवळ पसरलेली असते आणि त्या पसरलेल्या हिरवळीमध्ये तू, मी आणि तो पहिला पाऊस. जेव्हा तो पहिला पाऊस येतो तेव्हा त्या पहिल्या पावसात भिजण्याचा मोह हा प्रत्येकाला होतो आणि पहिल्या पावसात त्याच्यासोबत किंवा तिच्यासोबत भिजणं म्हणजे एक सुंदर आणि सुखद अशी आठवण असते. याविषयी आपण अनेक वेळा बोललेलो आहोत. हे विषयसुद्धा आपण पूर्वीसुद्धा दिलेले आहेत, परंतु बऱ्याच जणांना जे पाऊस पहिला येतो त्याबद्दल भरभरून असं लिहायचं असतं. त्यामुळं आपण बऱ्याच वेळा या विषयावर वेगवेगळ्या पद्धतीनं विषय देतो, चित्र देतो आणि आजसुद्धा आपण हा विषय दिलेला होता. त्या अनुषंगानं मी लिहिलं आहे की तरसण्यापेक्षा बरसणे व चिंब होऊन जाणे कधीही चांगलंच ना. तरसण्यापेक्षा बरसणे व चिंब होऊन जाणे कधीही चांगलंच ना. कारण सोबत सुखाचा पाऊस असताना, कारण सोबत सुखाचा पाऊस असताना तो ओंजळीत न झेलता मनातल्या ग्रीष्मासोबत स्वतःची लाही लाही करून घेण्यात काय अर्थ आहे? तरसण्यापेक्षा बरसणे व चिंब होऊन जाणे कधीही चांगलंच ना. कारण सोबत सुखाचा पाऊस असताना तो ओंजळीत न झेलता मनातल्या ग्रीष्मासोबत स्वतःची लाही लाही करून घेण्यात काय अर्थ आहे, नाही का? आणि म्हणून तरसण्यापेक्षा बरसलं पाहिजे, चिंब झालं पाहिजे आणि मनातला ग्रीष्म जो आहे तो चिंबचिंब करून टाकला पाहिजे. या अनुषंगानं माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये मी लिहिलं आहे की दुरून आलेला थंडगार वारा सांगावा घेऊन आला, दुरून आलेला थंडगार वारा सांगावा घेऊन आला की आभाळ गरजत पाऊस आता येणार. दुरून आलेला थंडगार वारा सांगावा घेऊन आला की आभाळ गरजत पाऊस आता येणार आहे. नि तो एकदा आला की मृदगंध सांगेल तुला, नी तो एकदा आला की मृदगंध सांगेल तुला, आपले मिलन लवकरच होणार आहे, आपले मिलन लवकरच होणार आहे. तर ही माझी एक चारोळी होती श्रोते हो. आणि या माझ्या चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या विषयाच्या अनुषंगानं पाठवलेल्या पुढच्या एका अप्रतिम आणि सुंदर अशा कवितेकडे वळतोय, जी आपल्याला पाठवलेली आहे प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम यांनी जळगाव येथून.
प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम लिहित आहेत जळगाव येथून, तू मी आणि पहिला पाऊस या विषयाच्या अनुषंगानं मेघाच्या काळजीची सर या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलंय की पावसाची पहिली सर ओलावल्या मातीचा सुगंध, पावसाची पहिली सर ओलावल्या मातीचा सुगंध, पहिल्या भेटीचा दरवळ मनात कोंदलेले स्नेहबंध. वाह! पहिल्या भेटीचा दरवळ मनात कोंदलेले स्नेहबंध, रेंगाळती खोल डोहात दव प्राशिले ऋणानुबंध, रेंगाळती खोल डोहात दव प्राशिले ऋणानुबंध, मेघाच्या काळजीची सर, मेघाच्या काळजीची सर, अढळसे आत्मिक अनुबंध, अढळसे आत्मिक अनुबंध, आत्मिक अनुबंध. वाह वाह. आणि खरं आहे की पहिल्या पावसाची सर येते तेव्हा मातीला सुगंध सुटतो आणि तो सुगंध जो आहे तो सुगंध पहिल्या भेटीच्या दरवळीसारखा असतो. मनात जे कोंदलेले स्नेहबंध असतात त्या स्नेहबंधांना पुन्हा एकदा नव्याने फुलवण्यासाठी तो पहिला पाऊस असतो. आणि जसं की मॅडमनी म्हटलंय की रेंगाळती खोल डोहात दव प्राशिले ऋणानुबंध. अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव पहिल्या पावसाबद्दल तू मी आणि पहिला पाऊस या अनुषंगाने मॅडमनी शब्दबद्ध केलेले होते. आणि यासोबतच पुढच्या आपण एका रचनेकडे वळतोय, ज्या सुंदर अशा रचनेमध्ये सोमदत्त कुलकर्णी सरांनी लिहिले हडपसर पुणे येथून. सोमदत्त कुलकर्णी सर लिहित आहेत हडपसर पुणे येथून पहिला पाऊस या शीर्षकाखाली की आठवतो मज पहिला पाऊस, थेंब थेंब जणू मोती ओघळती. वाह! आठवतो मज पहिला पाऊस, थेंब थेंब जणू मोती ओघळती, येई सखये अशा धुंद समयी, दिन रात दिन जात आहे आज मावळती. येई सखये अशा धुंद समयी, दिन जात आहे आज मावळती. सर पुढं असं लिहित आहेत की येई प्रियतमे येई लवकरी, येई प्रियतमे येई लवकरी, बघ आसमंत सारा बहरला, बघ आसमंत सारा बहरला, तुझ्या भेटीसाठी सखी माझा रोम रोम कसा आतुर झाला, तुझ्या भेटीसाठी सखी माझा रोम रोम कसा आतुर झाला, आतुर झाला. वाह वाह. आणि खरं आहे की पहिला पाऊस जो अगदी मोत्यासारखा असतो, तर त्या थेंबांच्या मोत्यांना सरांनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं. आणि अशा वेळी तू लवकर ये अशी आळवणी करून सरांनी लिहिलंय की तुझ्या भेटीसाठी सखी माझा रोम रोम कसा आतुर झाला. तर ती या पावसाची आठवण. आणि जेव्हा जेव्हा आभाळ दाटून येतं, जेव्हा जेव्हा पाऊस पडणार असतो तेव्हा आठवणीसुद्धा मनामध्ये गर्दी करतात. आणि त्या सुंदर सुखद आठवणी जेव्हा मनामध्ये गर्दी करतात तेव्हा रोम रोम जो आहे तो आतुर होतो, अंगावर शहारा येतो. तर त्या अनुषंगाची सरांची ही अप्रतिम अशी रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये महेश दुर्वे सरांनी लिहिलंय Nilsagar society, Navghar road, Tata colony, Mulund पूर्व येथून. आणि सर लिहित आहेत, महेश सुर्वे सरांनी मुलुंड पूर्व येथून लिहिले की दाटून मेघ आले आणि पाऊस पहिला आला, दाटून मेघ आले आणि पाऊस पहिला आला, स्पर्श परस्परांचा अंतरी भिजवून गेला. वाह, स्पर्श परस्परांचा अंतरी भिजवून गेला, भावना आतुरलेली परस्परांना कळली, भावना आतुरलेली परस्परांना कळली, जलधारांमध्ये आपली जोडीच विरघळली, जलधारांमध्ये आपली जोडीच विरघळली, जोडीच विरघळली. वाह वाह. आणि खरंय की मेघ दाटून आले, पहिला पाऊस आला, परस्परांना स्पर्श झाला आणि अंतरी भिजवून गेला. स्पर्श तो प्रेमाचा स्पर्श असतो, तो आश्वासक स्पर्श असतो, तो आधाराचा स्पर्श असतो, तो मी तुझ्या कायम सोबत आहे हे सांगणारा तो स्पर्श असतो. स्पर्शाला सुद्धा अनेक प्रकारच्या भाषा असतात. तो स्पर्श नेमका कशासाठी आहे हे जाणणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा प्रेमाचा, आधाराचा, सोबतीचा स्पर्श असतो तेव्हा त्या स्पर्शामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नसतो, तो निस्वार्थी स्पर्श असतो आणि त्या स्पर्शातून मनातल्या भावभावना ज्या आहेत त्या कळत असतात आणि त्या भावभावना जेव्हा एकमेकांना कळतात तेव्हा जलधारांमध्ये आपली जोडीच विरघळली, दोघे एकमेकांमध्ये विलीन झालो, असं अप्रतिम सुंदर असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळतोय आणि त्या सुंदर अशा कवितेमध्ये आपल्याला सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम यांनी लिहिले, मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून. सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम लिहित आहेत, मुक्काम मोहम्मदपूर, जिल्हा यवतमाळ येथून, की तू मी आणि पहिला पाऊस चिंब भिजले मनसोक्त पावसात, तू मी आणि पहिला पाऊस चिंब भिजले मनसोक्त पावसात, घेतले जवळ ओढुनी बाहुपाशात, स्पर्श तुझा जाणवला हृदयात, घेतले जवळ ओढुनी बाहुपाशात, स्पर्श तुझा जाणवला हृदयात, आठवणींचा खजिना पहिला पाऊस, आठवणींचा खजिना पहिला पाऊस, शपथ घेतली होती दोघांनी प्रेमाची. वाह, शपथ घेतली होती दोघांनी प्रेमाची, विसरला असेल जरी तू मजला, विसरला असेल जरी तू मजला, साक्ष होती बरसणाऱ्या सरींची, साक्ष होती बरसणाऱ्या सरींची, बरसणाऱ्या सरींची, बरसणाऱ्या सरींची. वाह, तू होता, मी होतो आणि त्यासोबतच पहिला पाऊससुद्धा होता. त्या पावसामध्ये आपण मनसोक्त भिजलो होतो, तू जवळ घेतलं होतंस, तुझा स्पर्श हा हृदयामध्ये जाणवलेला होता आणि जणू काही पहिला पाऊस म्हणजे आठवणींचा खजिना होता आणि दोघांनी त्या पहिल्या पावसामध्ये आजन्म सोबतीची शपथ घेतली होती, आणाभाका घेतल्या होत्या. तू विसरला असशील पण त्या बरसणाऱ्या सरी या साक्षीला आहेत आणि त्या सरींच्या साक्षीने घेतलेल्या शपथेला आजही मी तसाच कायम आहे, मी तशीच कायम आहे, ही आठवण करून देणारी खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी ही मॅडमची रचना होती. आणि या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये शांभवी आर्या मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलं आहे. शांभवी आर्या मॅडम लिहित आहेत नागपूर येथून आठवणीतील पहिला पाऊस या शीर्षकाखाली की तू मी आणि पहिला पाऊस, तू मी आणि पहिला पाऊस, नको ना आज हाती छत्री घेऊस. तू मी आणि पहिला पाऊस, नको ना आज हाती छत्री घेऊस, भिजावे पुन्हा एकदा आपण पावसात, भिजावे पुन्हा एकदा आपण पावसात, मैफिल रंगावी आठवणींच्या या जगात, मैफिल रंगावी आठवणींच्या या जगात, आठवणींच्या या जगात. वाह, खरंच खूपच सुंदर, अगदी हृदयस्पर्शी भावस्पर्शी अशी ही मॅडमची चारोळी होती की जेव्हा तू मी आणि पाऊस असेल तेव्हा तू छत्री घेऊ नकोस, कारण पहिल्या पावसात आपण मिळून भिजूया आणि ती आठवणींच्या जगामध्ये जगताना एक मैफिल रंगावी. आणि आठवणींचं जग हे खूप सुंदर असतं. आठवणी या जर सुखद असतील तर त्या आठवणींच्या जगामध्ये रमता येतं. आठवणी या दुःखद असतील तर त्या आठवणी आपण विसरण्याचा प्रयत्न करतो आणि पहिल्या पावसात एकत्र भिजलेली आठवण ही कायम अविस्मरणीय अशी असते, नाही का? जेव्हा जेव्हा आपल्याला आपल्या एकमेकांच्या पार्टनरबद्दल काही कटू किंवा दुःखी गोष्टी आठवतील तेव्हा तेव्हा हे सुखद क्षण जर आपण आठवले तर मला असं वाटतं की सुखद क्षण हे दुःखद क्षणांवर नेहमीच भारी पडतात, कारण सुखद क्षणांमध्ये तेवढी ताकद असते, सोबतीच्या जगलेल्या सुंदर क्षणांमध्ये तेवढी ताकद असते की ती लाखो कटू क्षणांवर भारी पडू शकते. म्हणून जेव्हा जेव्हा मन नकारार्थी वागेल, जेव्हा जेव्हा एखाद्याचा द्वेष करावा वाटेल, जेव्हा जेव्हा आपल्या पार्टनरसोबत त्याच्या एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला प्रचंड असा राग येईल, तेव्हा तेव्हा त्याच्या काही चांगल्या गोष्टी, सुखद क्षण, सुंदर आठवणी या जर आपण आठवल्या तर निश्चितपणे तो क्षण जो आहे, कटू क्षण हा निश्चितपणे निघून जाईल. जसं मॅडमनी म्हटलंय की या आठवणीच्या जगामध्ये मैफिल रंगावी, तर आठवणी या सुंदर करण्यासाठी, आठवणींच्या जगामधली मैफिल सजवण्यासाठी त्या क्षणांना सुंदर करता आलं पाहिजे, त्या प्रसंगाला आनंदी करता आलं पाहिजे, तर त्या आठवणी या सुखद आणि सुंदर होतील. आणि त्यामध्ये जर पहिल्या पावसातली आठवण असेल तर निश्चितच ती आठवण ही अविस्मरणीय अशी होऊन जाते, नाही का? आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत आहात तुमच्या आवडीच्या शोमध्ये, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. आनंदी रहा, आनंद लुटा.